नमो बुद्धाय. Nanded जिल्हा भिक्खू संघाच्या वतीनं Nanded जिल्हाधिकारी कार्यालयावर एक महामोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. संपूर्ण Nanded जिल्ह्यातील बौद्ध अनुयायांच्या ज्या काही संघटना असतील, राजकीय किंवा अराजकीय किंवा सामाजिक, सर्वांनी एकत्रित येऊन आज या ठिकाणी माता रमाई बुद्धविहार sahyog Nagar या ठिकाणी एक बैठक आयोजित केली होती आणि या बैठकीमध्ये भिक्खू संघाच्या मार्गदर्शनामध्ये इथे या मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. पंचवीस मार्च रोजी दुपारी बारा वाजता हा महामोर्चा Mahabodhi mahavihar बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावं या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर नेण्यात येणार आहे आणि त्यामध्ये लाखोच्या संख्येने संपूर्ण Nanded जिल्ह्यातील सर्वच्या सर्व बौद्ध अनुयायांनी सहभागी व्हावं असं भिक्खू संघाच्या वतीने सर्वांना आवाहन करण्यात येत आहे.
आदरणीय भिक्खू संघ Mahabodhi mahavihar मुक्ती संदर्भामध्ये Nanded जिल्हा Nanded जिल्ह्याची महामोर्चा येणाऱ्या पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे. या मोर्चामध्ये संपूर्ण Nanded जिल्ह्यातील आणि परिसरातील श्रद्धावान उपासक उपासिकांनी उपस्थित राहून हा संपूर्ण मोर्चा अतिशय मोठा व्हावा या उद्देशाने संपूर्ण जिल्ह्यामधून लाख दोन लाख उपासक उपासिकांनी रस्त्यावर यावं अशा प्रकारचं आव्हान Nanded जिल्ह्यातील भिक्खू संघाकडून सर्वांना करण्यात येत आहे. सर्वांचं धन्यवाद.
Nanded जिल्ह्यामधील sahyog Nagar येथील माता रमाई बुद्ध विहारामध्ये भिक्खू संघ, भारतीय बौद्ध महासभा, समती समता सैनिक दल तसेच आंबेडकरी चळवळीतील सर्व पक्ष संघटनांचे नेते बौद्ध समाजाच्या वतीने sahyog Nagar बुद्ध विहारामध्ये एक महाबैठक संपन्न झालेली आहे. Bodhgaya Mahabodhi मुक्ती आंदोलनाच्या निमित्ताने पुढची जी दिशा आहे, दिनांक पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी ठीक बारा वाजता नवीन मोंढा येथून लाखोच्या संख्येनं किमान दोन लाख लोक या महामोर्चामध्ये सहभागी होणार आहेत आणि हा महामोर्चा थेट महात्मा फुले पुतळा मार्ग, जिल्हाधिकारी कार्यालय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यापासून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत हा जाणार आहे. भिक्खू संघ, भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल, आंबेडकरी चळवळीतील नेते पक्ष संघटना व समस्त बौद्ध समाजाच्या वतीनं या महामोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. लाखोच्या संख्येनं या महामोर्चामध्ये सहभागी व्हावं आणि Mahabodhi मुक्ती आंदोलन हा जागृतीचा दिवा आपल्याला तेवत ठेवायचा आहे. त्यामुळे कुणीही घरात न बसता आपल्या बायको मुलांसह लेकरा बाळांसह या महामोर्चामध्ये अगदी शांततेमध्ये सहभागी होऊन आपल्याला जिल्हाधिकारी यांना निवेदन द्यायचं आहे. सर्वांनी सहभाग नोंदवावा, कारण भिक्खू संघ जिथे असतो तिथे शांतता असते. भिक्खू संघ सर्वांना शांततेचं आवाहन करणार आहे. वेगवेगळ्या ठिकाणावर वेगवेगळ्या विंग तयार करण्यात येतील, वेगवेगळ्या कमिट्या तयार करण्यात येतील आणि त्या माध्यमातून समाज हा म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणावर सुरक्षित कसा राहील याची काळजी म्हणजे समाज घेईल, याच्यामध्ये शंका नाहीये. आणि अगदी शांततेमध्येच हा महामोर्चा यशस्वी होणार आहे. आणि सर्व महामोर्चामध्ये सहभागी होणाऱ्यांना सुद्धा मी नम्रतेचं आव्हान आतापासूनच करतोय की सर्वांनी अगदी शांततेमध्ये कुठल्याही प्रकारचा अर्वाच्य प्रकार न घडता शांततेत हा महामोर्चा आपल्याला यशस्वी करायचा आहे.
morcha हा हे हक्कासाठी केला जात असतो. जे काही हक्क मागून घ्यायचे असतात ते मोर्चाच्या माध्यमातून हे हक्क मिळ मिळवून घ्यायचे असतात. आणि म्हणून सरकारवर, केंद्र सरकार आणि राज्य सरकारवर बौद्धांचा आक्रोश आहे. आणि म्हणून आज नांदेडच नाही, संपूर्ण महाराष्ट्र आणि देशामध्ये Bodhgaya Mahabodhi विहार हे बौद्धांच्या ताब्यात द्यावं, स्वतंत्रपणे तो एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा रद्द करून त्याच्यामध्ये सुधारणा करून तो पूर्णपणे तिथलं जे व्यवस्थापन आहे ते संपूर्ण बौद्धांच्या ताब्यात द्यावं, ही मागणी अनागारिक धर्मपालांनी अठराशे नव्वद मध्ये हा लढा चालू केला होता. त्याला काही प्रमाणात यश आलं, परंतु आता नव्यानं ही मागणी परत आलेली आहे. तेव्हा केंद्र सरकारने, राज्य सरकारने हा काय या हा कायदा रद्द करून बौद्धांच्या ताब्यात द्यावा यासाठी हा morcha Nanded शहरामध्ये, Nanded जिल्ह्यातून जे काही बौद्ध बांधव आहेत त्यांच्या वतीनं आणि भिक्खू संघाच्या नेतृत्वामध्ये सर्व विविध आंबेडकरी पक्ष संघटना, भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल यांच्या समग्र उपस्थितीतून हा हे आंदोलन करण्यात येणार आहे. हे आंदोलन भिक्खू संघाच्या नेतृत्वात असल्यामुळे शांततेचंच आव्हान असणार आहे, परंतु शासनाकडे हा रद्द हा कायदा रद्द करावा यासाठी ही तीव्र जनभावना आहे. आणि ते मोर्चामध्ये लाखोच्या संख्येने जेव्हा लोक उपस्थित दिसतील ते आपल्याला त्या ठिकाणी दिसून येईल.
मोर्चाच्या निमित्तानं लोकांना काय आवाहन करणार?
लोकांना एकच सांगणार आहेत की बुद्धाचं Mahabodhi विहार हे श्रद्धेचं स्थळ आहे, समस्त जगातल्या बौद्धांचं स्थळ आहे आणि त्या श्रद्धेचं श्रद्धास्थानावर अं काही मनुवादी लोकांनी त्याच्यावर म्हणजे ब्राह्मण प्रशासनाचा त्या ठिकाणी ताबा आहे आणि ते मिटलं पाहिजे. जसं मुस्लिमांचं मस्जिद त्यांच्या ताब्यात आहे, हिंदूंचं मंदिर त्यांच्या ताब्यात आहे, तशाच पद्धतीनं बौद्धांचं सुद्धा मंदिर बौद्धांच्या ताब्यात असलं पाहिजे. आणि म्हणून ही एकमुखी मागणी संपूर्ण भिक्खू संघाच्या भिक्खू संघाची आणि समस्त बौद्ध समाजाची आहे, त्यामुळे शासनाने याचा विचार करावा.
ठरल्याप्रमाणे खूप मोठी मीटिंग झाली. उपासक या ठिकाणी खूप आले होते. पंचवीस तारीख ठरलेली आहे. उपासक उपासिकांना सर्वांना सूचना आहे की आपण या महामोर्चामध्ये आपण सामील व्हावं. नवा मोंढा या ठिकाणी बारा वाजता उपस्थित राहावं आणि तिथून हा महामोर्चा कलेक्टर ऑफिसला धडकणार आहे. सर्वांना याची सर्वांनी नोंद घ्यावी.